Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
तणनाशक फवारणी करताना शेतकऱ्यांनी दक्षता बाळगण्याची गरज निर्माण झाली असून काही शेतकरी व शेतमजुरांना विषारी कीटक व सर्पदंश होत असल्याच्या घटना समोर येत आहे. संतोष मेढे यांना फवारणी करताना काल विषारी किडा डसल्याने त्यांना 2 ते 3 रुग्णालयात उपचार घ्यावा लागला. त्यांची प्रकृती आता ठीक आहे. जिल्ह्यात आता शेतातील पिकांवर फवारणीसाठी लगबग सुरू झाली आहे. वातावरण बदलाचा पिकांवर विपरीत परिणाम होत असल्याने किडींचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्यामुळे आता कृषी विभागाकडून फवारणी डब्यासंदर्भात जनजागृती अभियान राबवणे गरजेचे आहे. कीड नियंत्रणासाठी शेतकऱ्यांकडून विविध कीटकनाशकांची फवारणी करण्यावर भर दिला जात आहे. मात्र फवारणी करताना शेतकरी मजुरांनी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. कीटकनाशकांचा अतिविषारी, विषारी, बिनविषारी या 3 प्रकारात समावेश होतो. यातील लाल स्टिकर असलेला डब्बा विषारी असून फवारणी करताना शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक वापरणे गरजेचे आहे. तसेच शेतात काम करताना काळजी घेणे आवश्यक आहे. मोताळा येथील संतोष मेंढे यांना शेतात तणनाशक फवारणीसाठी गेले असता काल जहरी किडा डसला होता. प्रथम त्यांना मोताळा येथे डॉक्टर रवींद्र महाजन यांनी 2 वेळा उपचार करूनही फरक न पडल्यामुळे त्यांना बुलढाणा येथे डॉक्टर राहुल मेहत्रे यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. परंतु पायावर सूज जास्त असल्यामुळे त्यांना डॉक्टर भागवत भुसारी यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले व तेथे उपचार सुरू आहेत. त्यामुळे शेतात औषध फवारणी करताना साप व किड्यांपासून संरक्षण करण्यासाठी सजग पावले उचलण्याची गरज आहे. पावसाचे पाणी जमिनीत घुसून शेत शिवारात सरपटणाऱ्या या प्राण्यांची बिळे बंद होत आहे. बिळे बंद झाल्यामुळे साप हे धुरे बांधावरील गवतात, शेतावरील पिकात लपत असतात. सोयाबीनच्या पिकांमध्ये सापांचा वावर जास्त वाढलेला आढळतो. त्यामुळे पिकात खुरपणे फवारणी करताना शेतकरी शेतमजुरांनी काळजी घेणे आवश्यक आहे. नजर चुकीने सापावर पाय पडला, हात लागल्यावर सापाने दंशानंतर तत्काळ उपचार घेणे गरजेचे आहे. पिकात खाली वाकू नये, साप दिसताच त्याला न डिवचता सर्पमित्राला संपर्क साधावा असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. फवारणी करताना कीटकनाशक तोंडात जाऊ नये यासाठी तोंडाला कपड्याने बांधून घ्यावे. कीटकनाशकाचे मिश्रण हाताने ढवळू नये. ज्या भागात फवारणी केली त्या भागात किमान 8 दिवस जनावरे सोडू नये. उपाशी पोटी फवारणी न करता न्याहारी करून करावे. कीटकनाशक औषध हाताला किंवा शरीराच्या इतर भागाला लागणार नाही याची काळजी घ्यावी. ते तोंडात गेले तर तत्काळ जवळच्या दवाखान्यात जाऊन डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
फवारणी करताना विषबाधा झाल्यास घरगुती उपचार न करता तत्काळ रुग्णालयात दाखल करावे, जेणेकरून वेळेत उपचार मिळतील. लाल चिन्ह असलेला डब्बा सर्वाधिक विषारी, अतिविषारी, विषारी आणि कमी विषारी असे तीन प्रकार कीटकनाशकात आहे. यात लाल स्टिकर असलेला डब्बा सर्वाधिक विषारी असतो. हे कीटकनाशक अत्यंत काळजीपूर्वक वापरावे लागते. फवारणी करताना शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे.